धुळे हे महाराष्ट्रातलं एक महत्त्वाचं शहर, खानदेशातला महत्त्वाचा जिल्हा. मात्र याच धुळे शहरातील नागरिकांना प्यायला पुरेसं पाणीच मिळत नाहीये. घराघरापर्यंत नळ पोहोचलेत, पण त्यांना आठ आठ दिवस पाणीच येत नाहीये. तर दुसरीकडे करांच्या वसुलीसाठी महापालिका ढोल वाजवत मोहीम राबवते आणि पाण्याच्या टंचाईकडे मात्र बघायला महापालिकेकडे वेळच नाहीये. त्यामुळे धुळ्यातील नागरिकांमध्ये आता संतापाची लाट उसळलेली आहे. सविस्तर पाहूयात. धुळ्याला चार योजना पण पाणी मिळेना. धुळेकरांना मिळतंय तब्बल आठ दिवसांनी पाणी. ढोल वाजवत करवसुली करणारी मनपा उदासीन. अधिकृतपणे दुष्काळी अशी घोषणा झालेल्या शहरातील ही दृश्य नाहीये, तर ही आहे धुळ्यातील पाणीबाणीची अवस्था. धुळ्याला म्हणावा तसा पाऊस पडत नसतो हे खरं आहे, पण गेल्या वर्षी मुबलक पाऊस पडला, त्यामुळं पाणी साठा देखील पुरेसा झाला. तोच आधार घेत सर्वपक्षीय नेत्यांनी निवडणुकीमध्ये धुळ्याला पुरेसा पाणी पुरवठा करू असं आश्वासन दिलं. मात्र धुळ्यातील नागरिकांना सध्या पाण्यासाठी आठ आठ दिवस नळाकडे बघत बसावं लागतंय. तरीही नळाला पाण्याचा ठिपूसही येत नाही. आठ दिवसांनी नळाला पाणी येतंय, पण तेही पुरेसं नाहीये.
आमच्याकडे नाही का पाणी आठ दिवसाच्या आडे येतं, सात दिवस होऊन जाता, आठ दिवस होऊन जाता. आमच्याकडे काही दुसरं पाणी नाही आहे तर आमचे हाल होतात. त्याच्यामुळे आमच्याकडे आम्ही टाक्यानी आमचे एवढे एवढे घर तर त्या टाक्यात ठेवायच्या कुठे? तर मग आणि आम्हाला नाही का पाणी पुरवठा नाही का दोन दिवसाच्या आडे जर पाणी सांगत आहे तर एक दिवसाच्या आडे पाणी तर दोन दिवसाच्या आडे तरी सोडायला पाहिजे, असं म्युन्सिपाल्टीला आमची विनंती आहे.
तीनशे पासष्ट दिवसामधनं यांना जर सात दिवसामध्ये म्हणजे आठवड्यातला फक्त महिन्यातलं चार दिवस पाणी पुरवठा होतोय, अशी परिस्थिती असताना हे तीनशे पासष्ट दिवसामध्ये महापालिकेच्या वतीने नळच्या आकारणी संदर्भामध्ये कर वसूल करतात. मला असं वाटतं की महापालिकेने जे आश्वासन दिलेलं होतं की एक दिवसाआड पाणी पुरवठ्याचं, ते आश्वासन महापालिकेच्या आयुक्तांनी या ठिकाणी पाळावं.
धुळे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या डेडरगाव, नकाने, तापी आणि अक्कलपाडा योजनेत सध्या चाळीस ते पन्नास टक्के जलसाठा उपलब्ध आहे. मात्र तरीही नागरिकांना विहिरी, लहान मोठ्या तलावांतून तहान भागवावी लागते आहे. एकीकडे केंद्र आणि राज्य सरकार जलजीवन मिशन सारख्या योजनांतून हर घर जल योजना राबवते आहे, पण त्याचा ओलावा धुळ्याला काही मिळत नाहीये. त्यातच धुळे महानगरपालिका कर वसुलीसाठी ढोल वाजवत मोहीम राबवते, मात्र पाण्याच्या टंचाईकडे सपशेल दुर्लक्ष केलं जात आहे.
साधारण पाच ते सात लाख लोकसंख्या ही धुळे शहराची आहे. या धुळे शहराच्या लोकसंख्येकडनं महानगरपालिका ही वसुली करते. कराच्या स्वरूपात जो जमा झालेला पैसा आहे हा पैसा घरपट्टी असेल किंवा पाणीपट्टी असेल या स्वरूपात ही कराच्या स्वरूपात घेतलं जातं. साधारण चाळीस ते पन्नास टक्के पाणी साठा शिल्लक असल्याचं महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. आता साधारण महिन्याभरावर पाऊस आहे, परंतु आताच देखील लोकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय.
खरं तर प्यायला पुरेसं पाणी मिळावं हा प्रत्येकाचा अधिकार आहे आणि ते सरकारचं देखील कर्तव्य आहे. त्यातच ग्रामीण भागातील नागरिकांची पाण्यासाठीची वणवण सुरू आहे. पण धुळ्यासारख्या शहरातील नागरिकांनाही पाण्यासाठी भटकंती करावी लागत असेल तर त्यापेक्षा दुर्दैव ते कोणतं? विशाल ठाकूर, lokshahi marathi, धुळे.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.